नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक वेगळ्या पद्धतीने पावभाजी तयार करणार आहोत, ज्यामध्ये आपण एक वेगळा पदार्थ घातलेला आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सर्व भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, सर्व भाज्या ताज्या घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर सगळ्या धुवून, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आणि छान असे टोमॅटो, गाजर, आतापर्यंत गाजर हे कुणी घातलेलं नाही पावभाजीमध्ये, पण गाजर घातल्याने खूप छान टेस्ट येते व गाजराचे आरोग्यदायी फायदे पण आपल्याला शरीरासाठी खूप छान आहेत, त्यामुळे गाजर नक्की घाला. आता इथे मी कुकरमध्ये सर्व भाज्या काढून घेत आहे. त्यामध्ये घालणार आहे पाणी. सर्व भाज्या बुडतील इतपत पाणी घातलेलं आहे. त्यानंतर कुकरला झाकण लावून मी एक 4 शिट्टी करून घेणार आहे. वाटाणा चांगला शिजला पाहिजे मऊसूत, म्हणून 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि आता कुकरला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी ह्या भाज्या चॉप करून घेत आहे. इथे मी टोमॅटो घेतलेला आहे ताजा, तो मी बारीक चॉप करून घेत आहे. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आल्याचा एक तुकडा घातलेला आहे, त्यामध्ये टोमॅटो, लसूण घातलेला आहे आणि आता मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तुम्हाला हवी असल्यास त्यात तुम्ही कोथिंबीर सुद्धा घालू शकता, त्यानेही छान टेस्ट येते. त्यानंतर हे बघा, आता त्याची प्युरी झालेली आहे. अशा पद्धतीने केल्यानंतर आपली भाजी पटकन शिजते व एकजीव होते, त्यामुळे ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. आणि आता कांदाही मी त्याच भांड्यामध्ये बारीक करून घेत आहे. बघू शकता, छान असा कांदा बारीक होत आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता इथे मी छान असं एक बीट घेतलेला आहे. आता दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे मी इथे एक ताजं बीट घेतलेलं आहे. बीटाचे फायदे तर आरोग्यदायी खूप फायदेशीर आहे. यात अनेक पोषक तत्वे असल्याने शरीराला अनेक आजारापासून वाचवण्यासाठी मदत करते. बीटरूटचा रस ते कच्चे किंवा शिजवून खाल्ले जाऊ शकते. बीटरूटमध्ये अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्म असतात, त्यामुळे हे आपल्याला बीटरूटमध्ये नायट्रेट असतात व जे शरीरात गेल्यानंतर त्याचे रूपांतर रक्तदाब नियंत्रणात राहतो. त्यामुळे बीटाचा वापर आपण नक्की आहारात करावा. कच्चे बीट आपण तसे खाऊ शकत नाही जास्त. आता मी इथे कढईमध्ये बटरचा वापर केलेला आहे. इथे मी बटर घातलेला आहे, त्यामध्ये कांद्याची प्युरी घातलेली आहे. ती मी एक 5 ते 7 मिनिटं तेल सुटेपर्यंत छान अशी फ्राय करून घेत आहे. बघू शकता छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. एकूण प्युरी फ्राय करण्यासाठी मला 7 मिनिटं लागलेली आहेत. तेल आता छान असं सुटायला लागलेलं आहे. हे बघा आता तेल सुटलेलं आहे. आता मी टोमॅटोची प्युरी पण घालून घेत आहे. कलर बदललेला आहे भाजीचा. ही वेलवेटची पावभाजी आपण तयार करत आहोत. खूप छान आणि सुंदर टेस्ट आणि रंगही छान येतो. वास तर एकदम अप्रतिमच सुटला आहे. हे बघा आता आपले हे बटाटे भाज्या आपल्या छान अशा मऊसूत शिजलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण ह्या मॅशरने मॅश करून घेऊयात. गाजरामुळे तर खूप छान अशी यामध्ये मी गाजर घातलेला आहे. गाजरामध्ये ए व्हिटॅमिन आणि इतर पोषक तत्वांचा उत्तम स्रोत आहे, ज्यामुळे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. गाजर खाण्याचे फायदे ज्यामुळे की दृष्टी सुधारते, रोग प्रतिकार शक्ती वाढते. आता आपण ह्या सर्व भाज्या मॅश करून घेतलेल्या आहे. तुम्ही नक्की पावभाजीमध्ये गाजर घालून बघा, टेस्टमध्ये नक्की फरक पडणार आहे आणि आरोग्यदायीही चांगले आहे. आता हे छान असं मिक्सर मिश्रण करून घेत आहे पातळ. मी यामध्ये गरम पाणी वापरलेलं आहे. ही महत्त्वाची टीप आहे की यामध्ये आपण गरम पाणी घालून असा हा भाजीचा मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर छान असा आपण तेल सुटेपर्यंत इकडे कांदा आणि टोमॅटोची प्युरी फ्राय करून घेतलेली आहे. 7-8 मिनिटे लागलेली आहे एकूण. आता छान अशी प्युरी आपली छान फ्राय झालेली आहे. त्यानंतर घालूयात आपण यामध्ये हा लाल तिखट 1 चमचा. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पावभाजी मसाला मी घातलेला आहे इथे 2 चमचे. आणि त्यानंतर मी इथे हळद घालत आहे. लाल तिखट घातलेला आहे 1 चमचा. ते घरीच तयार केलेलं लाल तिखट आहे, त्यामुळे खूप छान कलर आलेला आहे. पुन्हा एकदा छान 1 ते 2 मिनिटं मी परतून घेतलेला आहे. छान असं तेल सुटत आहे. मसाल्याचा तर खूप छान असा खमंग वास येत आहे. बघू शकता अतिशय पौष्टिक आणि हेल्दी आणि रुचकर अशी पावभाजी आपली वेलवेटची पावभाजी आपली तयार झालेली आहे. बघू शकता आपण इथे घालून घेतलेला आहे सर्व भाज्या शिजवलेल्या त्या.
या मसाल्यामध्ये सर्व भाज्या परतून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. पावभाजी कशी कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजूनही Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि अशाच छान आणि नवीन पौष्टिक हेल्दी रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता कलर कसला छान आलेला आहे. आता हे खालून तळापासून मिक्स करून घेतलेलं आहे. पावभाजी करताना पाचवी महत्त्वाची टीप म्हणजे जाड तळाची कढई घ्यायची, म्हणजे हा मसाला अजिबात करपत नाही व भाजी छान शिजल्या जाते. इथे चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. अशा प्रकारे खालून खालपर्यंत तळापासून आपण भाजी ही छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता 2 ते 3 मिनिटं चांगली भाजी अशी मिक्स करून घ्यायची आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. इथे बघा आता वेलवेट सारखं दिसतंय की नाही बीटाचा हा चुरा, तर तो आपण घालून घेतलेला आहे. किती छान कलर आलेला आहे आणि भाजी तशीच हेल्दी आणि पौष्टिक होणार आहे. आता बघा कलर छान यायला लागलेला आहे. असं सारखं हलवत राहायचं आहे. आणि यामध्ये मी बटरचाच भाजीमध्ये वापर केलेला आहे. पाचवी महत्त्वाची टीप म्हणजे ही भाजी मी संपूर्ण बटरमध्ये शिजवलेली आहे, त्यामुळे याची चव, रंग अप्रतिम लागणार आहे. आणि आता भाजी आपली एक 10 ते 15 मिनिटं आपण अशी छान अशी उकळी येऊ देऊया भाजीला. कलर खूप छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही भाजी आपली तयार झालेली आहे. खाण्यासाठी पुन्हा एकदा बटर घातलेला आहे. बटरमुळे एवढी अप्रतिम चव लागते तर भाजी कधी संपणार ताटातली कळणार सुद्धा नाही, इतकी छान लागते. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडेल अशी पौष्टिक आणि कलरफुल वेलवेटची भाजी आपली तयार झालेली आहे. नक्की करून बघा. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवीन आणि पौष्टिक हेल्दी रेसिपीसाठी Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.